दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री शेखर पाटील भैयासाहेब, संस्थापक अध्यक्ष, स्वराज्य ग्रुप, Maharashtra राज्य, खासदार धनंजय महाडिक, युवा शक्ती, राधानगरी तालुका अध्यक्ष, proprietor, Balaji builders and developers, Kolhapur, chairman, खासदार धनंजय महाडिक दूध संस्था, संस्थापक, शेखर पाटील फाउंडेशन, संचालक, राजश्री वृद्धाश्रम, प्रोप्रायटर, हॉटेल बावर्ची, कोल्हापूर. कोल्हापुरात लाईमलाईटचे संचालक करणसिंग चावला यांच्या हस्ते लाईमलाईट लॅब ग्रोन डायमंडच्या पस्तीसाव्या स्टोअरचे उद्घाटन. लाईमलाईट लॅब ग्रोन डायमंड्स या भारतातील सर्वात मोठ्या लॅब ग्रोन डायमंड ज्वेलरी ब्रँडने कोल्हापूरमध्ये आपले पहिले स्टोअर चारशे नव्वद ऑब्लिक दोन B E ward, station road, Venus कॉर्नरजवळ launch करण्यात आले आहे, जे देशभरातील ब्रँडचे पस्तीसावे एक्सक्लुझिव्ह स्टोअर आहे. लाईफटाईम डायमंड्सचे संचालक करणसिंह चावला यांच्या हस्ते या स्टोअर्सचे उद्घाटन करण्यात आले. एस ग्रुपचे श्री रणजित कुलकर्णी आणि श्रीमती ऋतुजा कुलकर्णी यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. या लॉन्चसह लाईमलाईटने देशभरात आपले विस्तारीकरण सुरू ठेवले आहे, जेथे ब्रँड आता पस्तीसहून शहरामध्ये उपस्थित असण्यासह भारतभरातील मुंबई, दिल्ली, हैदराबाद व चेन्नई यासारख्या महानगरामध्ये पस्तीसहून अधिक एक्सक्लुझिव्ह स्टोअर्स आणि चाळीसहून अधिक शॉप इन शॉप्स यासह शाश्वत सॉलिटेअर ज्वेलरीसाठी पसंतीचे गंतव्य म्हणून ब्रँडचे स्थान अधिक दृढ झाले आहे. हा आमच्यासाठी अभिमानास्पद क्षण आहे, जेथे आम्ही सांस्कृतिकदृष्ट्या संपन्न व डिझाईनप्रती जागरूक शहर कोल्हापूरमध्ये आमचे अत्याधुनिक लॅब ग्रोन डायमंड ज्वेलरी सादर केले आहेत, असे लाईमलाईट डायमंडचे संचालक करणसिंग चावला यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. अशा लक्षवेधक व आकर्षक सॉलिटेअर डिझाईन्स पाहून आनंद होत आहे, ज्या शाश्वत आणि मेड इन इंडिया लाईफटाईमच्या लाईमटाईमच्या दागिन्यांमध्ये आधुनिक स्टाईल व समकालीन मोहकतेचे संयोजन आहे, जे भारतातील आजच्या आत्मविश्वासू महिलांसाठी परिपूर्ण मॅच आहे. एक हजार एकशे पन्नास चौरस फुटाहून अधिक जागेवर पसरलेले हे स्टोअर लाईमलाईटच्या सिग्नेचर कलेक्शनला दाखवते, ज्यामध्ये सॉलि सॉलिटेअर अंगठ्या, नेकलेस, कानातले आणि ब्रेसलेटचा समावेश आहे. प्रत्येक पीस प्रगत तंत्रज्ञानाचा वापर करून डिझाईन करण्यात आले आहे. ब्रँड अतिरिक्त ग्राहक फायदे घेतो, तसेच लाईफटाईम बायबॅक, कस्टमायझेशन, शंभर टक्के एक्सचेंज आणि मूल्य सुरक्षित विमा, ज्यामुळे ब्रँड फाईन ज्वेलरी विक्रीमध्ये विश्वास व पारदर्शकतेचा नवीन दर्जा स्थापित करत असल्याचेही त्यांनी सांगितले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.